भोपाळच्या सेंट्रल जेलमधून पलायन केलेल्या आठही दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला आहे. हे सर्व दहशतवादी सिमी अर्थात Student Islamic Movement of India या दहशतवादी संघटनेशी संबंधित होते. देशद्रोहाच्या आरोपाखाली या आठही दहशतवाद्यांना भोपाळच्या सेंट्रल जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. दहशतवाद्यांसोबतच्या चकमकीचा व्हिडिओ माझाच्या हाती लागलाय. मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास भोपाळच्या सेंट्रल जेलमधून फरार झालेल्या आठ अतिरेक्यांना भोपाळपासून दहा किलोमीटरवर गाठून कंठस्नान घालण्यात आलं. त्यावेळी तिथं हजर असलेल्या एका अज्ञातानं अतिरेक्यांचा खात्मा करतानाचा व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यात कैद केला. आत्मसंरक्षणासाठी दहशतवाद्यांचा एन्काउंटर करावा लागल्याचं स्पष्टीकरण भोपाळ पोलिसांनी दिलं आहे.
ऊपर का पठार है, फिर उसके आगे ऊंचा हिस्सा है जो उबड़ खाबड़ है. जब हमारी नीचे वाली पार्टी जो है, नीचे वाली पार्टी ने जब उनके साथ देखा और उनका सामना हुआ तो उसमें जो उनकी स्कफल हुई, जिसमें कुछ लोगों को हमारे जो चोट भी आई. उसके बाद इन लोगों ने जब कॉल किया तो जो ऊपर वाली पार्टी थी, इन लोगों ने पोजीशन ली, इन लोगों ने उनको चैलेंज किया, इनकी तरफ से जब फायर हुआ तो उसमें रिटेलिएटरी फायर हुआ.
तिकडे पाकिस्तानकडून सीमेवरती अंधाधुंद गोळीबार सुरूच आहे. पाकच्या गोळीबारात भारताचा आणखी एक जवान शहीद झाला. तसंच सीमेलगतच्या गावात राहणारी महिला मृत्युमुखी पडली असून एक तरुणी देखील गंभीर जखमी झाली आहे. पाकिस्तानकडून जम्मू काश्मीरच्या राजौरी आणि पुंछमध्ये अंधाधुंद गोळीबार सुरू आहे. काल रात्री नऊ वाजल्यापासून पाकिस्ताननं भारताच्या दिशेनं गोळीबार सुरू केला. या गोळीबाराला भारतीय जवानांकडून चोख प्रत्युत्तर देण्यात येत आहे. दरम्यान यात पंचावन्न वर्षीय रशिदा बेगम नावाच्या महिलेचा मृत्यू झाला असून त्यांची मुलगी देखील गंभीर जखमी झाली आहे. चिनी वस्तूंवर बहिष्कार टाकण्याच्या सोशल मीडियावरील मागणीला भारतीयांनी मोठा पाठिंबा दिला होता. त्याचा श्रीगणेशा यंदाच्या दिवाळीपासून करण्यात आला. या दिवाळीत चिनी वस्तूंच्या विक्रीत तब्बल साठ टक्क्यांनी घट झाल्याची माहिती समोर आली आहे. Confederation of All India Traders असोसिएशननं हा अंदाज वर्तवलाय. उरी हल्ल्यानंतर पाकिस्तानला पाठिंबा देणाऱ्या चिनी वस्तूंवर बहिष्कार टाका आणि चीनला धडा शिकवा असा संदेश सोशल मीडियावर फिरत होता. या एका मोहिमेमुळे चीनला हजारो कोटींचा फटका बसलाय. सर्वसामान्यांसोबतच व्यापाऱ्यांनीही चिनी मालावर बहिष्कार टाकल्याचा हा परिणाम दिसून येतोय.